पोरी ग रंगाने येत गोरी ग लाडाची.
विक्रांत, तो गाणे जे ना, चांदाची चांदणी चम चमकत होती ग.
आई माझ्यासाठी धवला बोलते, मी हाव काला बघू, ताई बोलते धवला बोल ताई.
अरे मरी आईचा गाजतयो सोहला ना कल्याण कोलीवाडा निघाला आरल्याला. वाटतं मला या चेहऱ्याला कुठे बघायला वाटतं कुठे तरी.
ग पाठीमागे त्याची ग माऊली उभी घाली ते पंख्याचा वारा. प्रत्येक गावानं असतं एक तरी लगीन मोर्या.
इकडे मेहबूब आलेला आहे, चतुर्थ हिंद केसरी मथुर पण आले इकडं.
100 लग्न करणारच.
आता किती लग्न आले?
आता 32.
ते कुठे लग्नाला आले काय?
नाही भाई, पालखीला आले. काढलंय रे, काढलंय. काढलंय ना फोटो?
सेल्फी पाहिजे. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, वर्षाचा दुसरा दिवस, पहिल्या दिवसाचा ब्लॉग पडलेला आपला, नसेल बघितलं तर जाऊन पटापट बघा आणि नक्कीच खूप सारं प्रेम द्या त्या ब्लॉगला सुद्धा. आणि आज आपण जसं तुम्ही टायटलला बघितलं असेल, आज आपण चाललेलो आहोत तिसगावला, because आई जरीमरी इथून आपली पालखी निघते एकवीर आईची, जी की सर्वात मोठी पालखी असते, त्याच्यामुळे आपण तिकडे जाणार आहोत. आपल्याला तुम्ही जर मला सोशल मीडियाला फॉलो करत असाल तर तुम्हाला ते कधीच कळालं असेल, कारण केतन दा तो सिंगर आहे आपला, तुम्हाला तर माहितीच असेल, तो आला होता आपलं इन्व्हिटेशन द्यायला. सो बऱ्याच लोकांना सोशल मीडियाला फॉलो नसेल करत तर जाऊन पटापट Adesh Patil 5555 या इंस्टाग्राम हँडल आउटला फॉलो करा. तुम्हाला ब्लॉगची माहिती ब्लॉगच्या आधीच इकडे मिळून जाते, त्याच्यामुळे नक्की फॉलो करा. आणि आता पटापट निघूया, because of निघायचं होतं, रोज माझं लेटच असं 8:30 8:45ला निघायचं होतं, आता वाजले 9:30 आणि पटापट निघतो. नाही मी पोचलेला होता आणि माझ्याबरोबर आहे आज आपल्या सुमित भाऊ.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत सर्वजण?
नमस्कार.
आपला आदेश पाटील.
आता तुम्हाला समजलंच असेल, एवढा म्हणजे कॅमेरा समोर फेस करू शकते म्हणजे तो पण ब्लॉगर आहे. <laughs> बऱ्याच लोकांना मी बऱ्याच ब्लॉगमध्ये इंट्रो दिलेलाच आहे, तो आता पण इंट्रो देतो. सुमित पाटील ब्लॉगला नक्की फॉलो, सबस्क्राईब, लाईक सगळं काही करून टाका. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत आणि इकडे गर्दी दिसतं आतमध्ये, तिकडे आतमध्ये आहे. तर बघूया, जातो पुढे आणि भेटतो पुढे. सुमित, माझ्या एंट्री ड्यावर पटांग लावल्या.
आदेश पाटील लवकर आलेला आहे ह्यो.
नाही नाही मंडळी, काय आपण ना या एंट्रीसाठी पालखीसाठी लावलेले होते, जस्ट जोक केला आपण. बाबा अजून असतात मधीन मधीन एक एक दुसरा वाटतं.
काय बोलता? सेल्फी पाहिजे. टाइम नाही सध्या माझ्यावर. माझ्यावर होय, सध्या माझ्यावर टाइम नाही. जेव्हा मला अपॉइंटमेंट घे, माझा पीएचा नंबर देता मी डिस्क्रिप्शन मध्ये, तिथला अपॉइंटमेंट बुक कर आणि मग सेल्फी गेलाय. मग बाप वाजवला भाई बाप.
माझा पेमेंट करून टाक तेवढा राहिलेला.
पेमेंट केला का? कुठं झाला? थांब ना. बंटी, कुठे लग्नाला आले काय?
नाही भाई, पालखीला आले.
नक्की पालखीला आले ना?
रास मजा.
मग एवढं टकाटक काय झालं पालखीला पाहिजे?
भाई, त्या आयर जायचंय ना मला.
काय जायचं आहे?
आयर, आयर.
मग ते ना माझ्यावर नवरदेवाचा करवला मी.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत जनाधिपती कुलाधिपती श्रीपती भूपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय! मॅडम नमस्कार. बाबा बाबा बाबा, एवढं सेलिब्रिटी हे याला कुठेतरी बघलेला वाटतं मला, या चेहऱ्याला कुठेतरी बघलेला वाटतं. कुठेतरी हल्दीना मटण खातानीच भेटता तुम्ही. हा सोडला मटण बाबा, देव पावल ना, देव वर्ष खाली उतराल, तुला भेटायला येईल. भाविकांनी जर मटण सोडलं ना मंडळी, देव वर्ष खाली उतरल.
मंडळी, पब्लिक बघू शकता, पब्लिक.
अरे तुझा आवाज चाल का त्याच्यात? आवाज चाल का?
नाही नाही नाही.
माईक आहे का तुझ्यावर?
लई जोरात होता, लई जोरात.
या सुमितचा काय चाललंय मध्ये मध्ये ना? काय मध्ये मध्ये तुझा? तर मंडळी, मेहबूब बैल आलाय, मेहबूब बैल शर्यतीविषयी आल्या इकडे. मेहबूब बैल आलाय, चतुर्थ हिंद केसरी. बैलाचे सुद्धा प्रदर्शन आहे मंडळी इकडे. तर मंडळी, हे पण झाल्या पालखीला. या जरा सुखरूप जा, सुखरूप घेऊन या पालखी, सुखरूप जाऊन जा. काय मागणं काय मागले?
मागण्यात आमच्या पोरांची लग्न नाही होत.
पोरांची लग्न नाही होत म्हणून चालल्या. नक्कीच आई माऊली तुमची इच्छा पूर्ण करेल, लग्न होतील पुढच्या वर्षी. इकडे आलेला आहे विक्रांत भाऊ. बरीच पावडर लावली, कुठली पावडर शाप आवरी पावडर लावून हो लगीन होल होल.
आंघोळ केले म्हणून गोरा दिसता, पावडर नाही लावली.
मी काय एकदा काकू त्याला आवरी पावडर लावून का आणले? लगीन व्हायचं, लगीन गरज आहे काय?
पालखीला 2,500-3,000, पालखीला 2,500-3,000 पब्लिक आहे. एक तर भेटेल.
भेटली तर भेटली टाकायला तर लगीन गरज आहे का याचा? लगीन नाही आता, सुखा नाही, नका लगीन बिगीन करू. व्यवस्थित चालले सगळा. 10ला घरा या ना 11ला घरा या, झोपण्या लाग जेवायचं थांबल्या, कोणी शिन सांगले सांग काय?
सातच्याच घरात, सातच्याच घरात काय काय आपल्याला नाही जमणार त्या.
अबे फ्रीडम जातं, स्वातंत्र्य करायला लागला 1947चा परत.
हे तशी फ्रीवाली बघायची.
फ्रीवाली भेटली तरी पण नखरा असतानाच. आता कसा 5 मिनिटांनी निघू शकतं, नाही तर मग ती मेकअप करील या करा, ते कोणी सांगले निघला, कोणी सांगेल?
मेकअप करा, या करा. आपला काय आंघोळ केली, कपडे घातले, निघलो. हे थापा थापी.
त्यावेळी असा तर ही सकाळची 6ला उठून मेकअप केले तेव्हा जाऊन 9ला इथं पोहोचले, असा विषय आहे.
हो, हे बघ, थांब, थांब, थांब. हे बघ ना, हे बघ, हे बघ, हे बघ ना, हे बघ ना.
आता दाखव तू, त्याला हात लावायची संधी दे, बोल त्याला, याला हात लावायची संधी दे, तेव्हा समजायला. <laughs> चोरी पकडी गई. तर मंडळी, अशी सगळी मस्ती चालू आहे आमची. आता आपण जाऊया डायरेक्ट पालखी घ्यायला किंवा नाचायला, काहीतरी करू इंटरेस्टिंग. पण पहिले मगाशी मेहबूब बघितला, आता DSP चा अंबरनाथचा सरपंच पण आहे इकडं. शर्तींचा ब्लॉग बघला नसेल जाऊन बघा, पुसेगावचा पडले आपला. हा हे पहिला आपल्या हात. तो आता हे पण इकडे प्रदर्शन आहे. मंडळी, हेच वासुदेव आमच्याकडे बी असतं, वर्षानुवर्ष यालाच बघता मी या वासुदेवाला. तर मंडळी, हरवत चाललेली परंपरा वासुदेवाची पण आपल्याला इकडे पाहायला मिळते, तेही तुम्ही बघू शकता. खूप दिवसानंतर वासुदेव बघितला. मंडळी, वारकरी संप्रदायाला पण तेवढाच इकडे प्राधान्य दिलेलं आहे. तर वारकरी मंडळी सुद्धा आपल्या भजन कीर्तन चालू आहे त्यांचा.
काही परला बिरला तुटला फुटला, काही गरज आहे का वरती जायची? सांगा मला याला. जीव नको देऊ तू. तू जीव बीव द्यायला म्हणून मी धावत होतो तुला वाचवाला.
येणार ना लगे मागे मागे.
परत जीव बीव देशील काय बोलतो?
आणि त्या जीवदेवाचा भल्या दोन वेळा उडी मारायला लागेल,
हातपाय मोडतील, आयुष्यभर बसायला लागेल.
म्हणून दोन वेळा यायला लागेल.
मग घरचंच ब्लॉग राहतील, बाहेरचा ब्लॉग बंद होतील. <laughs> आता आपण विजय दादांचे इथं पालखी आपली पुरं अजून पालखीच घ्यायची बाकी राहिले, सगळा गेला आम्ही. याने मी पालखी नाही घेतली, आका फोटो घेतली का?
नाही घेतले.
माझा बाकी आहे, सगळा झाला, फक्त पालखी घ्यायची बाकी नाही. योकर कसं नाच आता काच हे नाचत होता मंडळी. आणि दादाने आम्हाला आणले वडापाव. तुलाच खायच्यात र इकडं, आणि तुलाच खायचं, आम्ही नाश्ता केले.
ये इथं पाहिजे, ये जवळ.
तुम्ही जे अरे घे एक जे आता तेवढा प्रेमान लाडान आणले तुला वडापाव, आता जे खा.
तुझ्या जागा आहे भरपूर बघ.
माझ्या जागा जागा असतं, मला कुठे जागेची कमीच नाही ठेवली. सो मंडळी असं चालू आहे, असं भेटूया आता नाश्ता करूनच. त्यांनी 5 वडापाव खाल्ला मंडळी, 5. बोलत बोलत काकू आली नाही, बोलत काकूच्या वाटणीचं पण 2 खाला बोलत. <laughs> सगळा खोटा सांगाल, पण आता खरा थोडी कॅमेऱ्याने दाखवलं त्यांनी काय खातानी खाऊन झालं झाले कॅमेरा चालू.
हे पोलीस नाही, पोलीस नाही.
पोलीस
डेरी बघूनच बोललो पोलीस आहे. अच्छा,
अरे पोलिसाला स्टार नाही आपण, कुठला स्टार नाही वरती अजून प्रमोशन अजून
काय नाही, कुठली केस पकडलीच नाही मी अजून.
नाही का?
हे आमचे असे पोलीस आहेत ना की ज्यांना स्टारची गरज नाही, त्यांना चांदणीची गरज आहे.
कारण आम्हीच स्टार आहोत, बाकी स्टारची
<laughs>
गरज नाही, हा चांदणीची गरज आहे ना.
गरज नाही मला. हा, चांदणीची गरज आहे.
काकू, मामी, मामी बघितलं ना,
ऐका,
मामी बघितलं ना, चांदणी पाहिजे.
हे असाच घेतला, मस्करी चालली आमची.
हे तो गाणी बोल ना विक्रांत, तो गाणी जे ना, चांदाची चांदणी चम चमकत होती ग ला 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 ला.
100%.
अशी सगळे म्हणतात काय कर कर नुसतं कॅमेरा कॅमेरा करले ना.
बाई पण बाई यार. मग आता काय करायचं? तू तोंड नाही दाखवत.
आता दिसेल ना बाबा, आता कला टेन्शन घेतं. इकडे भेटले आपला केतनदा, फुल बिझी झाले, फुल बिझी म्हणजे मंडळी आले तिथून मला एकदा पण दिसला नाही. ज्याच्या सांगण्यावर मी इथं आला तो माणूस मला दिसत नाही, बरोबर गेला कुठं? मग मस्त मस्त भाई, भगवा भगवा झाले झाले असतो. आणि तसंही केतनला तुम्ही इंस्टावर जर फॉलो करत असाल तर फुल हिंदू हिंदू आणि फक्त हिंदू भगवान स्वतःच्या मुला असं भगवा झालेला आहे आणि फुल बिझी. त्याच्या चेहऱ्यावरचा जे थकलेलापणा दिसतो, उत्साह आहे पण चेहरा थकलेला दिसतो ना स्किनला थोडी.
नाही नाही.
तू तुझा चेहराला ना थांबू शकत ना तू. पालखीचा उत्साह जो नक्कीच आहे. आणि किती दिवस झाला आता पालखीच्या कंटिन्यू तयारी त्या नियोजनामध्ये कंटिन्यू आता पण तो त्याच्यातच आहे. आम्ही सगळे इकडे बसल्या, रील्सवाला कोणी, सिंगर कोणी, काय काय, पण तो एकटाच बिचारा काम करतोय कधीपासून. तर नक्कीच दादा भेटू आता.
पाठीमागे त्याच्या ग पाठीमागे त्याची ग माऊली उभी घाली ते पंख्याचा वारा. मोयाचा भर झाले, मोयाचा भर झाले, विक्रांतला उमा चाले.
खरा झाले.
त्याच्या ग पाठीमाग, त्याच्या ग पाठीमागे त्याची ग आई उभी घाली ते पालनी वारा. घाला मावशा बोलवा वारा घाला.
काकू काकू काकू.
तो रडाय माठी वाटला मला लगीनाला झालो कंच्या.
हो.
मी उलट साईडला होतो ना चेहरा करून. अरे बरोबर लगीन कुठं लागायला चालू आला.
जमिनीचा पैसा नाटक बघायला या ना, 100 लग्न करणारच.
आता किती लग्न आले?
आता 32, 100 करणार. हा.
झाले त्यांना सांगावा.
प्रत्येक गावानं असतं एक तरी लगीन.
मोर्या. अरे बाबा, तो मना लोक मरतील का ह्योच लगीन.
बरोडी.
आता समजलं आमची लग्न का होत नाही.
हा.
आमची वाट्याच्या बायको याने केल्या.
ना आम्हाला ठेवलं चणा खायला साखरपुड्याचं.
दुःख पडले हे कोण काय झाले, काय झाले मग एवढे सिरियस दुःख झाले?
हा, तिचं पण लगीन नाही जमत ना त्याच्यामुळे.
मोठा दुःख. आ रा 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 पती लगीन कर नाही, जमन नाही नाही.
बघा कोण असेल तर.
कसा पाहिजे नवरा सांग जरा एक थोडक्यात. देखना पाहिजे, काला पाहिजे, गोरा पाहिजे, जाडा पाहिजे, चकना पाहिजे, लुळा पाहिजे, लंगडा पाहिजे, कसा पाहिजे?
चांगला पाहिजे, जो लॉयल असेल, चार चौघात हिंडणारा नाही पाहिजे ना मम्मी.
बरोबर, असं भेटल भेटल भेटल. आशीर्वाद, माझा आशीर्वाद तुला.
मी काढलाय नाही, काढलाय काढलाय ना फोटो काढलाय.
मंडळी कंदील सगळं उरवलं बघा यावी, सगळं कंदील ड्रोन सगळं उरल्यात. आपल्या गावातले मंडळी सुद्धा आहे, हरिविठ्ठल जय हरी माऊली सर्व चाललेले आहेत आपल्या गावातलं. साईराम पण आहेत आपल्या गावातले. बाबा मस्त सुखरूप जा, मस्त सुखरूप या. आपल्या गावासाठी काहीतरी देवीकडे मागणं मागा, आपल्या गावाला सुखरूप ठेवली पाहिजे देवीने. हे सगळं देवीकडे मागणं मागून आपल्या गावात सगळं भलं होते आणि सगळी इडा पिडा नष्ट होते, असं सगळं मागून मस्त या. आणि अजून कोण कोण आहेत? तुम्ही चौकात का गावांचं?
रमेश दाचे ना बरीच पोरं आण, म्हणजे आता ती भेटतील ते भेटतील. पालख्यावर मोठे आहे का कोण भेटत नाही, भेटतील ते भेटतील.
कोण भेटत नाही, भेटत नाही.
आता मला दादा कवा आवाज देऊन आला, आमचा घ्यायला येतो, मला दादाला भेटायला आवड टाइम सगळा. तो असा सगळा आहे मंडळी, गावातली मंडळी पण आहे आपली.
सिंहासनाधीश्वर श्रीमंत जनाधिपती कुलाधिपती श्रीपती भूपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 भारत माता की जरीमरी मातेचा एकवीरा मातेचा गावदेवी मातेचा धन्यवाद.
जय! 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 महादेव महादेव जय! जय सो जय सो जय सो. लाल साडीवर पहिला धावता ना आल्या पहिला.
थोडं माहिती
काय प्रवीणदा, लाल साडीवर धावता का नाही पहिला? तेव्हा चालली चालली आदावत झाली, चालली डायरेक्ट पुढं. हे लाल साडीवर धावता ना पहिला, आदावत झाली. कसला गरम होतं का तुला? काय गरम होतं का ते? काय काठी घेऊन काय डोकरावाला का?
काठी आहे का? ठीक आहे ना.
काठी नाही म्हणू शकत त्याला.
अलग अलग किस्सा दिखा रहा है.
अरे रे रे, आणि इकडे मॅक पण आला. मॅक मॅक काय नुसता उठ सुट मॅक कुठला सोन्या आहे काय हो? म्हणजे जयेश पाटीलचा सोन्या, मथुर सगळा. आणि इकडं
मथुर सोन्या एकाच फ्रेम मध्ये.
दोन तुम्हाला दाखवलं, मथुर सोन्या बघला इथं. अक्षो, एक नवीन मेंबर आम्हाला ऍड झाले, पोपट. पोपट आले आमच्याकडं. कोणाच्या लग्नाला? कोणत्या लग्नाला
लग्नाला यायचंय लवकर.
घातले ना तुम्ही आल्यापासून? एक तर लेट तर लेट आले, तर गोंगड घातले तू.
लेट कोण आले भाई? पालखी तिथं होती तवशी आले मी.
आम्ही सकाळच्या 5 वाजल्यापासून इथं.
मी त्यांना दोन सत्कार करून दिले.
मग तू काल बी आलता का? या असा मंडळी जेवायला भेटला असेल ना काल? काल जेवायला होता का?
जेवला होता मी, जेवलो नाही.
आता तर कोणी बघले? अरे रा रा भाऊ, पालखीला किती पोरं आहेत आपल्या?
आता मला वाटतं काहीतरी 2500 प्लस पोरं होती मागच्या वर्षी. आता पोरं भरपूर वाढली आहेत आणि पुढे पण वाढणार, कारण की आई तिसाई देवीची जो पालखी सोहळा आहे तो पूर्ण महाराष्ट्र बघतो.
पेक्षा तुम्ही जाणार आहात का नाही पालखीला?
नाही नाही, मी आता माझं लग्न आलंय जवळ.
मी आता अरे रा रा वहिनी ब्लॉग बघा. शुभ मंगल सावधान. मथुर पण आले इकडं. आपल्याला तिकडे भेटला होता पुसेगावला, आज इकडे आले मस्त. जरा ती आईचा फोटो सुद्धा तिकडे काढलेला आहे त्यांनी पेंटिंग मध्ये, जरीमरी आईचा. तो असा सगळा आहे मंडळी. सत्कार सगळ्यांना भेटून वगैरे झालो, पण मगाशी गर्दी होती म्हणून मगाशी आलो नाही. आता मी आलोय आईचं दर्शन घ्यायला, जरीमरी मातेचं, आपल्या तिसाई मंदिरचा. तर माते आपण आलेलो आता, जसं तुम्हाला म्हटलं तिसाईचं, जरीमरी आईचं आपलं दर्शन घ्यायला. आपल्या गावात पण जरीमरी आई आहे आणि इकडे सुद्धा जरीमरी आहे, तुम्ही तिचंही दर्शन घेऊ शकता. जरीमरी माते की आई माऊलीचा.
तरी मरी आईचा गाजतयो सोहला ना कल्याण कोळीवाडा निघाला करल्याला. तरी मरी आईचा गाजतयो सोहला ना कल्याण कोळीवाडा निघाला करल्याला.
तर गाईज, ताई माझ्यासाठी धवला बोलते, मी हाव काला, बघू ताई बोलते धवला. बोला ताई.
चाहत पडलंय गुल या पिय मुल, चाहत पडलंय गुल या पिय मुल, ज्योती करोली डुल तिच्या घंटानी मुल, रंजिता करोली डुल तिच्या सारी मुल, सारी आणली कपाटात ठेवली, ज्योतीची झाली या बुल, आणू घेऊन पाल चाहत पडलंय.
चौको चौको आरसा आरसन बघू नको पोरी ग, रंगाने लयच गोरी ग, लाडाची बोलू.
हॅलो.
जय जय.
सो तिकडनं आपण दुपारी आलो, त्याच्यानंतर आपण एक ठिकाणी गेलो आणि आता डायरेक्ट संध्याकाळी घरी आलो. आणि आता आपण चाललोय बड्डेला संदेश भाऊच्या. तिकडे गेल्यावर बोलूच आपण त्या विषयावर. पटापट निघतो आणि भेटूया आपण तिकडे. चला, 2 घंटा इथे उभा हो मी लाईनीला. अरे काय मंडळी, 4-5 फोटो आलं. काय रे ओय मलिंगा ओय भाऊ तर बोलतो या काय करतो यो कुठं वरती यो काय झाला पुरा खतरनाक दिसता पण पोऱ्या तुझा. हे इथे ना उदार यो भेटेल का मला 2 दिवस पोऱ्या. मंडळी, ही बी वर्गांची, यो बी वर्गांचा, नंतर काही डिवाइड झाला, ही राहिली पण. सो मंडळी, शाळेपासून आमचा प्रेरणा तिकडे कौशल पण आहे. सो आमचा स्कूल अर्धा ग्रुप आला नाही. एक नंबर पोऱ्या आहे दोघं.